पंधरा वर्षीय शाळकरी मुलाच्या अपघाती घटनेच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ पोलीस दलातर्फे जाहीर आवाहन. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी साडेसहा ते सात वाजताच्या दरम्यान सौरभ भिका राठोड, वय पंधरा वर्ष, राहणार दहिवड बुद्रुक, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ हा pusad येथील शाळेत ऑटोरिक्षा क्रमांक एम एच एकोणतीस व्ही एकोणनव्वद शहात्तरने येत असताना ऑटो चालकाने त्याचे ताब्यातील वाहन हयगय व निष्काळजीपणाने चालवून समोरील ऑटोरिक्षा वाहन क्रमांक एम एच एकोणतीस टी ऐंशी पंधराला मागून जोरदार धडक देऊन अपघात घडवून आणला. सदर अपघातामध्ये सौरभ राठोड हा उपचारादरम्यान मरण पावल्याने पोलीस स्टेशन pusad शहर येथे अपराध क्रमांक अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे पाच भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे व तात्काळ आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदर वाहन चालकाने त्याचे वाहन बेकायदेशीरपणे तसेच कोणत्याही प्रकारची सुरक्षिततेची उपाययोजना न केल्याने अपघातास कारणीभूत झाल्याने त्याच्यावर कलम एकशे पाच भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस प्रमाणे गुन्हा नोंद झाला असून सदर गुन्ह्यामध्ये दहा वर्षे शिक्षा व आजीवन कारावास अशा वर्णनाची शिक्षा आहे. सदरबाबत यापूर्वीच प्रत्येक शाळेत तसेच ऑटो वाहन चालकांची परिवहन समितीद्वारे मीटिंग घेऊन त्यांना सुरक्षित वाहन चालविण्याबाबत व सुरक्षित शाळेत विद्यार्थ्यांना ने आण करण्याकरिता सूचना देऊन कायद्यामध्ये न राहणाऱ्या वाहन चालकांवर मोटार व्हेकल ऍक्ट प्रमाणे कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे. तरी सर्व ऑटो चालक, खाजगी व शाळेतील वाहनातील चालकांनी आपल्या वाहनामध्ये विद्यार्थी आणताना त्यांची सुरक्षेची काळजी घेऊन वाहन चालवावे. तसेच क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आणू नये, अन्यथा वाहन चालकांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येऊन प्रचलित कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तरी पालकांनी आपल्या पाल्यांना शाळेत पाठविताना काळजी घेऊन संबंधित ऑटो व वाहन चालकांची संपूर्ण माहिती घेऊन सुरक्षित वाहन चालक यांच्या मार्फतीने शाळेमध्ये पाठवावे. तसेच शाळेतील वाहन सुद्धा सुरक्षितरित्या वाहन चालकांना चालविण्याबाबत कळवून सुरक्षित प्रवास करण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे व भविष्यात अशा प्रकारची घटना घडू नये याकरिता आवाहन करण्यात येत आहे.